करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
लोकसभेचा निकाल येत्या काही दिवसात हातात येईल, त्यामुळे विधानसभा निवडणुका कधी असा सवाल घुमू लागेल. या पार्श्वभूमीवर लाईव्ह मराठीने राजकीय कुरुक्षेत्र ही मालिका सुरू केली असून याद्वारे कोल्हापूर जिल्ह्यातील विधानसभांमध्ये नेमकी काय राजकीय स्थिती आहे, येत्या विधानसभेपूर्वी काय घडामोडी संभवतात याचा मागोवा घेण्याचा प्रयत्न केला आहे. दर्शक हो, नमस्कार. मी सुमित आणि लाईव्ह मराठीमध्ये आपलं स्वागत. आज आपण शिरोळ विधानसभेसाठीच्या राजकीय हालचालींचा आढावा घेणार आहोत. शिरोळ तालुक्यात पक्षीय राजकारणापेक्षा गटातटाचे राजकारण अधिक चालते. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, शिवसेना उद्धव ठाकरे गट, स्वाभिमानी शेतकरी संघटनेसह मित्र पक्षांची महाविकास आघाडी याच्या विरुद्ध महायुती असा लढा विधानसभेसाठी संभवतो, ज्याच्यामध्ये महायुतीकडून आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर तर महाविकास आघाडीकडून दत्त साखरचे अध्यक्ष गणपतराव पाटील, माजी आमदार उल्हास पाटील, सावकार मादनाईक यांच्यापैकी एकाला संधी मिळण्याची शक्यता आहे. गतवेळच्या विधानसभा निवडणुकीत विद्यमान आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर अपक्ष म्हणून निवडून आले. त्यांनी सुरुवातीला महाविकास आघाडीला पाठिंबा देत मंत्रिपद देखील मिळवलं आणि राज्यातील राजकीय उलथापालथीच्या काळात मुख्यमंत्री शिंदेच्या गटाला त्यांनी पाठिंबा दिला. त्यामुळे आता महायुतीतून ते प्रमुख दावेदार असतील. दुसऱ्या बाजूला काँग्रेसचे गणपतराव पाटील हे दत्त कारखान्याच्या माध्यमातून ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या योजना राबवत आहेत. तालुक्याच्या क्षारपट जमीन सुधारणा कार्यक्रमात देखील ते सक्रिय आहेत. त्याचबरोबर बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी देखील ते प्रयत्नात आहेत. यासह त्यांचे वडील माजी आमदार दिवंगत नेते सारे पाटील यांची पुण्याई देखील त्यांच्या पाठीशी आहे. परंतु गणपतराव पाटील हे विधानसभा निवडणूक लढणार की नाही हे अद्याप गुलदस्त्यात आहे. मात्र शिरोळ तालुक्यात गणपतराव पाटील यांच्या समर्थकातून आमदारकीसाठी आखणी सुरू केल्याची आजच्या घडीला स्थिती आहे. त्यामुळे या लढाईत ऐनवेळी गणपतराव पाटील हे देखील उतरू शकतात. सध्या विधानसभेच्या स्पर्धेत शिरोळ मतदारसंघातून विद्यमान अपक्ष आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, दत्त साखरचे अध्यक्ष गणपतराव पाटील, शिवसेना ठाकरे गटाचे माजी अध्यक्ष उल्हास पाटील यांच्याबरोबर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सावकार मदनाईक देखील आहेत.
मदनाईक यांनी गतवेळी घेतलेल्या मतांचा आकडा देखील यामध्ये दुर्लक्षित करता येणार नाही. त्यांच्यासह अन्य कार्यकर्ते आता इच्छुक असले तरी विद्यमान आमदार राजेंद्र पाटील यांना शह देण्यासाठी महाविकास आघाडीने एकास एक उमेदवार देण्याची तयारी सुरू केली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी माजी आमदार उल्हास पाटील यांनी देखील कंबर कसली आहे. वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून जनसंपर्क वाढवत ते लोकांपर्यंत देखील पोहोचत आहेत. त्यामुळे पाटील यांच्याकडेही आता दुर्लक्ष करता येणार नाही. दुसऱ्या बाजूला आगामी विधानसभा निवडणुकीसाठी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांना टक्कर देण्यासाठी महाविकास आघाडीतर्फे गणपतराव पाटील व उल्हास पाटील यांचे नाव आघाडीवर असल्याची चर्चा आहे. या राजकीय स्थितीकडे पाहता आजच्या घडीला शिरोळ तालुक्यात महायुतीतर्फे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनाच उमेदवारी मिळेल हे निश्चित आहे. मात्र महाविकास आघाडीतील उमेदवारावर हे त्या त्या राजकीय समीकरणानुसार शिक्कामोर्तब होईल आणि त्यानुसारच उमेदवार लढतीसाठी उतरवला जाईल. त्यामुळे शिरोळ मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी लढत होणार हे निश्चित आहे. अशाच नवनव्या अपडेटसाठी पाहत राहा Live Marathi आणि आम्हाला फेसबुक, यूट्यूब आणि इंस्टाग्रामवर देखील फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.